गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानीफ मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 29वा. श्री गणेशाय नमः. रुक्मिणी वरा कमलांतका चानूरमर्दना वसुदेवसुता कंसारी तू जगन्नाथा वासुदेवा जगदीशा शेषशाही हलधर भ्राता भावप्रिया सुदर्शन दर्शिता द्रौपदी लज्जा रक्षण करता पाठी राखा मिरवीसी. जैसा पांडवांचा पाठी राखा तैसा मिरवीसी मम दोंदिका भक्तिसार ग्रंथा कौतुका वाग्वरदा म्हणवीसी. मागील अध्यायी विरह स्थिती लाधली गाढत्वे भर्तरी प्रती पिंगले करता स्मशान क्षिती पूर्णतप आचरला. तया क्लेशाचे उद्देशी मित्रावरुनी दत्तापाशी श्रुत करुणी स्वस्थानासी येऊन या पोहोचला. इतुकी कथा सिंहावलोकनी चित्त धरावी श्रोतेजनी यापरी पुढे ग्रंथ मांडूनी सिद्ध उदानी असावे. असो गर्भाद्रीत मच्छिंद्रनाथ ठेवणी गोरक्ष करावया तीर्थ मही लागी भ्रमत गिरनार प्रतिपातला. तेथे भेटूनी दत्तात्रयासी भावे नामिले प्रेमराशी श्री दत्ते धरुणी हृदयासी आनंदाने उचंबळला. श्रीकर पद्मे मुखमंडन गोरक्षाचे कुरुळानी वदन निकट बैसविला हस्त धरून अलाई बलाई घेतसे. मोहितवाणी पुसतसे त्याते म्हणे कोठे रे मच्छिंद्रनाथ तू सोडून निरपेक्ष त्याते महिलागी भरत भ्रमतोसी. एरू सांगे पुन्हा नमुन गर्भाद्री पर्वती मच्छिंद्रनंदन राहिलासे सुख स्वसुखे करून जपजापत्य योजनिया. मुहूर्तपूर्ण स्वसुखासी लाविले असे तीर्थस्नानासी मग नाना तीर्थ उद्देशी करतालो परियेसा. ऐसा वदोनी वृत्तांत या उपरी बोले अग्निसूत वत्सा कार्य लागले माते त्या कार्याते संपादी. तरी म्हणती कार्य कवन भर्तरी मम अनुग्रही नंदन तो स्वकांते करता स्मशान 12 संवत्सर सेवितसे. अन्नोदकाचा त्याग करून सेवोनी आहे तृणपर्ण कांता कांता चिंतन करून 12 वर्ष बैसला. तरी तू जाऊनी तेथे सावध करी युक्ती प्रयुक्ती सकळ दावी अशाश्वत आपुले पंथी मिरवावे. त्यासी मी अनुग्रह जेव्हा दिदला तेव्हाची गुंतविला संकल्पाला की सोडून वैभव पंथाला नाथपंथी मिरविल मी. तरी तया बोलासी जाण दिवस लोटून गेले पूर्ण. मग जन्मापासून सकळ कथन भर्तरीच्या सांगितले. समुच्चय गोष्ट ऐकून कथन मान तुकावी गोरक्षनंदन म्हणे महाराजा तो कृपेने कार्य सत्य करीन हे. तो आज्ञा या परिमाते असता मग भर्तरी लोहाती आणि कनकथा ही अशक्य नसे माता वार्ता अर्थ घडला सहजाची. हे महाराजा तू कृपा घन वर्षलासी मम देहा कारण तै भर्तरी ऋते अज्ञान कन अनायासे कनसेची. तो कृपा जवळी असता मग भर्तरी क्षुदेची कामवार्ता ही अशक्य नसे माते करता तृप्त सिद्धीने भिनवया. की मग तव काम कल्पतरू मग चिंता अग्नी पावला विस्तारू तेथे भर्तरी हीन तत्व विचारू दरिद्राते उरेना. तरी आता बोलतो प्रमाण कार्य आपुले करून देईन ऐसे म्हणून वंदोनी चरण शीघ्रगती निघाला. व्यान अस्त्र जपोनी होती भाळी चर्चिली भस्मची मुठी मग व्यान अस्त्रे महिन पाठी गमन करून निघाला. लवता गोर डोळ्याचे पाते क्षणे आला अवंतिके प्रत 50 योजने निमिषात क्षितित लंघोनिया पातला. तो गोरक्ष येता स्मशाना निकट दुरोनी पाहते भर्तरी नेट तो सर्वांग दिसे अतिकृशवट अस्थिगत प्राण देखिला.
गोरक्षनाथ भरतरीला भेटायला आलाय स्मशानात. तो तिथं रडत होता ना पिंगलेपाशी, त्याची कथा. दत्तात्रयांनी सांगितलं की गोरक्षाला तू जा, त्याला हे कर, आता नाथपंथात घे. तेव्हा ते आता गोरक्षनाथ तिथं आलाय स्मशानात तिथं. मुखी तितुकीची सहज ध्वजी म्हणे राम हे वरवी केली करणी आम्हा उभयंतांची तुटी करुणी पंगळानिके जवळीके. ऐसी सहज ध्वनी ऐकून पाहुनी तयाचे कृशपण परमचित्ती हळहळून कचककाव मानितसे. चित्ती म्हणे आहा कठीण राव आचरे परमनिर्वाण अस्थिमय राहिला प्राण त्वचा व्यक्त होऊन या. तरी ऐसा वीरा जयासी बाणला हे पूर्ण मानसी तो वरपंगी वागोरासी कदा काळी मानिना. तरी याते आम्ही जे बोलू ते ते सगळं होय फुलू जैसा शुद्धीला वेळू पळवा ते मिरवेना. जैसा कापरासी परिस भेटे व्यर्थ होय यत्न पाठ तेवी बोधिता बोधा चाट व्यर्थपणी मिरवेल. की हिगंतरू अपार विपिनी त्यात मैला गुरु स्थापिलावनी तया सुगंध लिप्त दुर्गंधवनी कदा काळी तुटेना. की शर्करेची आळी पाळी शक्रावनाच्या वेष्टील्या वेली परी त्या कटुत्वपणा सकळी मधुरपणा मिरवेना. की चतुराननाचे हस्तकमळी जन्मभर स्थापिले दरिद्र भाळी ते व्यावसायिके करुणी नवाळी कदा काळी चालेना. तरी आता विचारी येता योजावा काही बोध रहिता ज्यासे तैसे ज्याते जैसी कामना स्थिता तैसे चित्ती वर्तावी. की श्वपुच्छा चक्रवेडा नीट होण्यार यत्न पाडा तेवी राव झाला वेडा शब्दाबोध चालेना. जैसा जो तैसाची होत असती तर मग संतोष मिरवे चित्त संतोष मिरवेल्या कार्य प्राप्त घडून येते सकळी का. पहा राम शत्रू दानवा परी विभीषण मिरवेला भिन्न भावा तेने करुणी सो वैभवा भंगू दिले नाहीच की. की बळिया रायाचे जीने त्यासी मिरविला तो वामन मात्र शत्रू फरशर होऊन ताता समान वैवटला. तर न्याये करुणी येते रायासी ओपावे सर्व हित संतोष मिरवणी अग्निसूता कीर्ती ध्वज लावला. मग जाऊनी अवंतिकेत कुल्लाळ गृही संचार करत एक गाडगे आणून त्याते बाटली नाम ठेविले. उपरी रंग चित्र विचित्र देऊनी रोगुनी केले पवित्र मग ते चमक पाणी पात्र तेजा लागी दर्शवी. परी अंतरी पात्र कच्चेपणी वरी रंग दावी लखलखोनी जेवी वाढीव ब्रह्मज्ञानी परी अंतरी हिंगो. बोलता ज्ञानी विशेष की प्रत्यक्ष मिळवला स्वरूपास ऐसे भासले तरी ओपस तरी अंतरी हिंगो. नवते मडके कच्चेपणी वरी सुडाळ दिसे रंग प्रकरणी असो गोरक्षनाथ ते घेऊन स्मशान वाटिके पोहोचला. भरतरी जवळ येता दृष्टी सन्मुख तत्वता ठेवेचे निमित्त करून माथ भूमी लागी पडतसे. अंग धरुणी देत टाकून सोंग दावे मूर्छापणे त्या संधीत बाटली कवळून बाटली लागी न्याहाळी. असो बाटली गेली फुटून मग सोंगे मूर्छेचे सावरून भवते पाहे विलकून बाटली झाली शतचूर्ण तवती देखील शतचूर्ण. मग उठता झाला हा म्हणून म्हणे माझी माय बहीण बाटली कैसे फुटलीस तू. सकळी मेरवणी तिचे खापर शोक करतसे वारंवार ऊर्ध्व शब्दे गईवर लोका माझी दाखवी. म्हणे हा माझी बाटली फुटली कै देवे कैसी फुटून गेली आता की ती माझी परम माऊली कोणे राणी धुंडाळू. आहा माय गेलीस सोडून आता तुझसाठी वेचिन प्राण. आहा विधात्या कैसे घडून अनिल तू या ठाई. आहा माझे माय बहिणी कैसी गेलीस सोडून दाशी दाही दिशा मज लागुनी ओस करून गेलीसी. माये गे माये या ठावी तू वाचली असतोस आपुले देही मी पावलो असतो मृत प्रवाही त्यात कल्याण मानितो. ऐसे शब्द राय ऐकून हस्ती करी गदगदून चित्ती म्हणे पावली मरण मडक्यास काय मग करता. ऐसी अंदेशा अनुनी चित्ती हास्य वारंवार करी नृपती एरीकडे गोरक्ष शिती आरंभळ अट्टहासे. धरणी टाकूनी शरीर हृदय पिटी उभय करी आहा बाटली वागुत्तरी. ऐसे म्हणून आरंभळे म्हणे तू गेलीस माय बहीण परी माझे आटले सुदैवीपणी. आहा माझा वासरमणी अस्ताचळा गेलासे. आहा बाटली माझे धन कोण दुर्जेले नेने हिरावून. आहा बाटले तुझे वदन एकदा दावे मज लागी. आहा बाटली परम धुर्जटी कोणी हिरावली मम अंधाची काठी. ऐसे म्हणून वाघवटी मायदवदवी दावी गे. ऐसे म्हणून दीर्घ रुदन करता हे अट्टहासे करून परिराव भरतरी ते पाहून चित्ता माझी चाकाटे. आहा पिंगला हा पिंगला ऐसा घोष करत बैसला परिते पाहून विसरला मनी आश्चर्य बहुमानी. म्हणे वेचिता दमडी अकडा त्यासाठी धरून यावा का नाशवंत जाणे सर्व का शोक केवी करतसे. ऐसे जल्पुनी चित्ती निवांत बैसला तर एक क्षिती परी हुडहुडी हुडहुडी तरुफवला प्रती शांतपणे राहीना. सुशब्द वाक्य अमृतभर सिंचीचा झाला वागुत्तर म्हणे योगी या का तू चिंता तुर शोक करीसी हे सांग. अरे वेचिता सापिका कवडी मडके येईल पुन्हा आवडी तयासाठी शोक परवडी करीसी काय हे मूर्खा. ऐसे उत्तर द्रुमाचे फळ अर्थी ओपिता नृपाळ यावरी गोरक्षबाळ बोलता झाला तया ते. म्हणे महाराजा नृपाळ तू शोक करीसी कवन मेळा तरी दुखाब्दी शोक जाळा प्रचिती पाहे आपुली. तरी हा प्रांतस्थे तू प्रकाम कंठी लागला जगाचा उगम तरी त्या उभवनी अनर्थधाम सुख कैसे नांदेल. तरी आपणावरून नृपती घ्यावी जगाची अर्थ प्रचिती माझी बाटली फुटल्या क्षिती दुःख जाणे मी एक. राव ऐकुनी वागुत्तरा म्हणे मजत से ऐकिय नरा ऐकीजे नरा मम दुःखाचा दृष्टांत करा प्रचितीरूपी धरिली त्वा. परी माझी पिंगला राणी मान पाविली जैसी सौदामिनी हारपली जैसी सौदामिनी परतोनी कैसी प्राप्ती होय. शतनाशुत मडकी मिळत प्राप्त करून दे लक्षणात पिंगले समान श्रीरत्न कैसे दुसरे मिळेल. यावरी गोरक्ष बोले वचन तुझ्या पिंगला लक्षावधी जाण प्राप्त करीन एक क्षण परी ऐसी बाटली मिळेना. ऐसे ऐकुनी नराधीप म्हणे पिंगलेचे स्वरूप गुणवंती गंभीर दीप लक्षावधी दाविसी. तरी लक्षावधी पिंगला माते आताची दाखवी सद्गुरु भरते तू ते बाटल्या शतानुशते सिद्ध करीतो तो ठाया. आता दोघांची भांडणं सुरू झाले. गोरक्षाला बी काय पाहिजे होतं, गोरक्षनाथांना हेच पाहिजे होतं की भरतरी कधी म्हणतोय. मग भरतरी काय म्हणला त्याला, अरे बाटल्या तर किती मिळत्यान. मग गोरक्षनाथ बी म्हणले पिंगला किती मिळत्यान. भरतरी म्हणला दाखव करून. गोरक्षनाथांनी लगेच 1 लाख पिंगला असं. तरी तुझा चमत्कार दावी माते कल्पतरू जैसा भूचन कृपा परू गुरुसुत तो गैवरला. तरी वासमान करणी माते मिरवेल अंतःकरणी ना तरी ढिसाळ बाटल्या वाणी परी अर्थ हिंगूच दिसत असे. जैसे मृगजळाचे पाणी परी अब्धी समान वाटे खाणी परी तृषा कोडाचा वासरमणी अस्ताचली पावेना. की शुद्ध ओडंबन घरी स्वर्गी होणी करी गर्जन परी तोयले शमान मही लागी आतळेना. की काजवा तो जो तो दिडवा दाळी दावी तरी का तिमिरास तो आटवी तेवी बोल बोल प्रवाही मिरवू नको योगेंद्रा. ऐसे एकदा वचन म्हणे राय नरेंद्रोत्तमा. पिंगला उदय लक्षावधीन केली मज देशील काय. एरू म्हणे पिंगला नयना दाविली यापूर्वी निशील कामना राज्यवैभव सुख वेकना सुखसेवना संकल्पिन तुझ लागे. ऐसे बोलता नरेंद्र पाळ साक्ष कोणे म्हणे गोरक्ष बाळ येरू म्हणे पंचमंडळ साक्षीभूत असती बा. आणि अनालादी स्वर्ग सविता जळपाताळ जळमही मान्यता हे साक्ष सती वा देखता पशु पक्षी मृगाधिक. जरी मजन घडे बोला समान तरी पूर्वज सर्व पावती हीन स्वर्गवासी पावती पतन नरकवास भोगीती. आणि शतजन्म रौरवकार मही भोगिन वारंवार जरी मी नोपी राज्य संभार तुझ लागी महाराजा. ऐसे बोलून शपथपूर्वक बोल ना बोले शपदायक म्हणे महाराजा हे तपपाळक बोला समान दावी की. जरी या बोला समान राहणी तू न दाखवीसी माते नयनी तरी नरक पावसील सहस्र जन्मी विहित वाचे अनुत्रत्वे. ऐसी राजेंद्र बोले वाणी सत्यार्थ तसे योग तरणी. मग कामिनी अस्त्र पिंगला नामे प्रयोगाते उच्चारी. मग सहज करून ऊर्ध्व दृष्टी फेकता झाला भस्मची मुठी तव ते कामिनी अस्त्र पोटी स्त्रिया कोटी उतरल्या. मुख्य पिंगलाची भस्म झाली तीच अनंत मूर्ती धरून उतरली. पाठी पोटी व्यामिनी सन्मुख उभी राहिली रायाच्या. राव पाहुनी पिंगला स्वरूप मोह कामाचा उजळला दीप सकळांसी बैसवूनी आपणा समीप संसार सुखा पोसत असे. परी त्या पिंगुला सगुण करता सर्व सांगती अचूक वार्ता सांगून उपरिबोध अर्था रायाप्रती बोलती. म्हणती महाराजा प्राणेश्वरा मम विरहाचे शैल्य बैसले अंतरा परी अश्वताचा माथा भारा फुकटपणी वाहिला. म्या चित्ती करुणी तुमची प्रीती दाहुनी घेतले देहाप्रती पुन्हा उदय गोरक्ष जती अनंत दृश्य पै केले. ऐसे तरी तुम्हा भवावनी मिरवणे मज तुम्हा आवनी परी शेवटी मृत्यूपणाची काचणी तुम्हा आम्हा असेची. तरी राया मही भोजा आता सांग सोडून माझा मोह मोक्षमही तरी ध्वजा लोवनिया उभारी. यावरी माझा कामचित्ती वरुणी आचरला संसार नीती परिमुक्ती मोक्षाची मांदुसहारी चढणार नाही महाराजा. मी पिंगला तुमची कांता आचार आचारले पतिव्रता तेने डौरवनी श्रीवरे माता दिदले हित मज लागी. आता तुमचे सर्व हित तुम्ही विलोका प्रज्ञावंत मी तुमची दासी तुम्हा संमत चालू शके महाराजा. ऐसे वदुनी निवांतपणी पिंगला बैसली राव वेष्टोनी परितो चमत्कार पाहुनी विस्मय त्यासी वाटला. मग धावनी गोरक्ष चरणी लोटू पाहे दंडवतवनी परिसर्वज्ञ गोरक्ष धरुणी पाणी रायाप्रती बोलतसे. हे महाराजा महिपाळ माझा गुरु जो मच्छिंद्र बाळ मच्छिंद्र नामे प्रतापशील शिष्य आहे दत्तांचा. तरी यापूर्वी तुमच्या देही <clears throat> दत्तानुग्रह साधला लाधला पाही तरी तू मच्छिंद्रा सहोदर मही गुरु माझा अससी की. तरी तू वंद्य आहेसी माते म्हणून नमना अनुचित तरी माझा साष्टांग प्रणिपात तव चरणी असो की. तरी राया सद्गुरु भ्राता सांग की कामना केवी बोली चित्ता राज्यवैभव संसार दुहिता पिंगला भोगू इच्छित असे. किंवा सोडून सकळ संपत्ती कामना विरह वैराग्य चित्ती आचरू ऐसा बोधमती तरी स्थिती सांग की. जैसी कामना असे चित्ता तैसीच लाभेल तेज भरता. ऐसे बोलता गोरक्षनाथा राव बोले उत्तर. म्हणे महाराजा द्वादश वरुषा बैसलो पिंगला उद्देशा परी पिंगला स्वस्वरूपास प्राप्त झाली नाही की. तरी येऊनी त्वरिता त्वरित पिंगला दाविल्या शतानुशत तरी ऐसे सबळ सामर्थ्य राज्यपदी दिसेना. मी पूर्वीच भ्रांती वेष्टिलो श्री गुरुच्या हातापासून निसटलो निसटलो परी कष्टलो संसार तापा माझारी. तरी आता कृपा गण दत्त दर्शनाचे अपार जीवन मज तातका करी पान कृपा करा महाराजा. आता माते संसार राहणी राज्यवैभव सुखावणी तुष्य लागे योगधर्मी प्रतापाने हीनते. धन्य तू एक प्रत्ययास पिंगला दाविली चमत्कारास जेवी आवडी कृपु कुरुपाळास कौरव दर्शना दाविले. ते ते पूर्ण कथेत दर्शन करविले माते देत तरी मी न राहे भवभ्रांतीत वेष्टुनिया महाराजा. आता आचरण पूर्ण योग साधीन सकल कैलास कलांसी प्रयोगा माझा स्वामी अनुसुया कुशिगा रत्ने माते दाविका. गोरक्ष म्हणे विरह नृपाळे मनी वरली आहे पिंगला तरी लक्षावधी प्राप्त या वेळा तू ते झाल्या महाराजा. तरी ती तुक्या भोगीना आता संतुष्ट करी आपुल्या चित्ता हेरू म्हणे एकी करता दुःखही तुके भोगिले. मग लक्षावधी भोगून तयांचे दुःख वर्णन कोणी भोगावे चंद्रार्क मन अवधी ते सांडोनिया. एक वृश्चिक दंशिल्या अंगा वेदना होती भोगा ज्यात लक्ष अनुलक्ष सुयोगा दंशिला काय सांगावे. तरी आता असो कैसे पुन्हा दृश्य करी पिंगलेस आणि तू राज्य वैभवास सांभाळ करी महाराजा. तरी माझ्या स्वामींचे चरण आता दावी मज कारण तुका उपकार करून कीर्ती ध्वजा मिरविका. मग अवश्य म्हणे गौरक्ष सूत पुन्हा दृश्य पिंगला समस्त मग धरोनी भर्तरी नाथाचा हस्त नगरा माझी आणिला. आणिला तेव्हा हर्ष समस्ता लोटती झाली आनंद सरिता विक्रमरायाने माता गोरक्ष चरणी ठेविला. राये बैसवोनी कनकासनी षोडशोपचारे पूजिला म्हणी मग जोडून या पाणी गोरक्षा ते पुसतसे. म्हणे महाराजा मम भ्राता पिंगला विरहे पेटल्या चित्ता कैसा आणिला देहावरता तरी ती कथा सांगावी. मग राया ते सकळ कथून तुष्ट केला मनोधर्म उपरी वैराग्य संकेत पाहून पुढील कार्य सांगितले. परिविक्रम तो सर्व मर्मज्ञ तुष्टताची मिरवी मनोधर्म यावरी बोलता झाला वचन गोरक्षा ते दवा. हे महाराजा कृपामूर्ती आपण बरीच योजिली युक्ती पर्यापन येते षण्मास वस्ती भ्राता समवेत करावी. म्हणाल तरी काय कारण तरी 12 वर्षे सोडिले अन्न तेने कृषी शरीर होऊन प्राणडोळा उरलासे. म्हणून आपला विनंती पत्र पुढे वाढितो पवित्र तरी ते स्वादन्न सेवनी चित्र मर्म मानसा पोसावे. यावरी बोले गोरक्षजती जाणत आहे माझी चित्ती परिनेनो यावरी पुढे मती कैसी होईल रायाची. त्याकरता तपाप्तव तपता तप देईन रायाच्या हाती हित आता राहणे योग्य माते दिसत नाही महाराजा. ऐसे विक्रमा गोरक्षा बोलून प्रविष्ट झाले सकळांकारण 12 शत राहणे आदी करून वृत्तांत त्यांचे समजला. मग ते असुनी मानुनी असुक मानुनी चित्ती शोके होती विवळ होती गोरक्षाचे शिवाय देती मेला मेला म्हणून या नाना वल्गना बोलती ऐसी म्हणती होसी दृष्टी सरसी मेल्याने येऊन घातले फाशी दूर देशाने आवया. तरी यांचे जवळ वदन नेतो आमुचे सौभाग्यरत्न ऐसे म्हणून म्लान वदन रुदनाते गाविती. असं या परिविक्रमा करता त्रिरात झालं राहता. मग भरतरी गोरक्ष उभयंता निगते झाले ते दोन्ही. राव विक्रमानंद चित्ती उभयंता घेऊन संगती बोळवी तसे अतिप्रीती गोरक्षा ते वंदुनिया. परिश्रियांचे कटकात तोर उडवला आकांत शरीर टाकून भूमीवरती आरंभळती अट्टहासे. आठवणी रायाचे निपुण गुण स्त्रिया करते अट्टहासे रुदन म्हणती आमुचा गेला प्राण राव शरीरी मिरविला. एरीकडे गोरक्षनाथ भरतरी आणि विक्रमासहित अपार मंडळ प्रज्ञावंत गावाबाहेर पातले. तो गोरक्ष पुसे भरतरी ते की राज्यवैभव अत्यद्भुत यात मानस जरी गुंडाळत असेल तरी मज सांग. ऐसी एकूणी गोरक्ष वार्ता भरतरी बोले प्रांजळ अर्था हे महाराजा वैभव न लगे चित्ता योगाचरू वाटत असे. राज्यवैभव कनक कामिनी वाटले नीच वमनाहुनी लक्ष लावणी श्री गुरुचरणी प्रचित होनी वै वाटला. मग आपुली शैली शिंगी कंता जाता झाला देवराया यशवंता भिक्षा झोळी घेऊन या होता कोडी बावडी ओपितसे. ऐसिया सरंजामे करून रायासी बोलता झाला वचन वैभव मानसी वमना समान तरी प्रचित जावी का. तरी संचरोनी अंतपुरात कामिनी तुझ्या द्वादश शत त्या परक्या मानुनी चित्तात भिक्षा मागुनी मनदृष्टी. ऐसे कोणी भरतरीनाथ अवश्य म्हणे काय यात आहे. मग तैसोची उठून कृतांतवत अंतपुरात संचरला. आदेश अलख निरंजन शब्द गाजवी स्ववालपण शिंगी सारवी वाजवून स्त्रियांची सदनी पुसत फिरतसे. तो ते आधीच श्री कटक बैसले होते करीत शोक त्या उपरी पाहुणे रायाची मुख आक्रंदती अट्टहासे. मग धर एक धरणी मळी लोळती एक कबरी केश तोडिती एक मृत्तिका मुखी घालिती मस्तका आपडिती धरणीये. मही आपटुनी कपाळ रुधिर व्यक्त करती बंबाळ एक उभय असते वक्षस्थळ धबधबा पिटी पै. एक रडती एक पडती एक शोके मूर्छित होती परिचारिका धावणी असती सावध करती दया ते. एक म्हणे या राया समन उपरी न देखो शतजन्म आहा रायाची माईक धन माये होनी आगळीक. एक म्हणती आहा राव कैसा मिटला आमुचा भाव आहा विधाते आमुचे दैव कैसे देखिले निज बाळा. जे वत्सा लागी गाय एक घडी न टाकुनी जाय त्याची नीती तो परिती राय होय माया आमुचा. अगे स्नेह करून एक शयनी परस्नेहाचे चांगुलपणी किंचित कोमाईले पाहत वदनी अर्थ पुसे तयाचा. पुसे परी इष्टार्था समान राव पूर्ण करी स्नेह करून जैसी माया करी कन्ये कारण तैसा लळा पाळी तसे. ऐसी माया जयाची चित्ती तो आता होता होनी निष्ठुरमती कैसा जातसे अदृश्य क्षिती आम्हा शव करुनिया. तरी आता अर्थहीन राया जात आता मुचे प्राण आम्हा निढळवाणी करून अघोर राणी जोडीसी. ऐसे म्हणून आरंभळती उलतोनी महीवर पडती पुन्हा उठून रायासी पाहती दैन्यवान शरीरे. मग म्हणती आहाजी राव मिरवत होता कैसा भाव मी मही लागी कामदेव अवतार दुसरा दिसत असे. अहो राजाचे वैभव वर्णन ठेंगना वाटते सहस्र नयन तो कृश शरीर दैन्यमाना भिक्षा मागे घरोघरी. ऐसे बोलणी पाहत त्या ते पुन्हा सांडिती शरीराते. मग सकळ उठवणी राया ते वेष्टन घातले स्त्रियांनी. म्हणती राया आम्हा सांडून दूर देशी नको करो गमन येथेची पाहुन चंद्रवदन तुष्ट होतो आम्ही की. तरी आता निस्पृह निराश दाही दिशा पडल्या राया उदास.
तरी मुक्त करून आमुच्या प्राणांस माऊ पाऊल मग पुढे ठेवावे. ऐसे बोलता राया म्हणे संचरला को क्रोध द्विमूर्धिनी. मग कुबडी उगारोनी निघता मा झाला माघारा. परितो गोरक्ष गुप्त हेर पाहत होता चमत्कार. राव निघता तेजुनी स्त्रिया सत्वर मान तुकावी गोरक्ष. असो भरतरी सहज स्थिती निघता बाहे मागे त्या युवती आरंभळोनी पाठी येती नको जाऊ म्हणून या. आज 12 वर्षपर्यंत वैसला होतासी स्मशानात. आता जो का चरण करून वनात तैसाची येथे राहे का. परितो राव सकळ सांडून गावा बाहेर आला परतून. एरीकडे विक्रम उज्जैनी स्त्रिया गेल्या स्वस्ताना. या परी गोरक्ष भर्तरीनाथ पुसोनी निघाले विक्रमाचे. मग पदी पदी दुरावा होत अर्धकोस पै गेले. एरीकडे विक्रम नृपती परतोनी आला स्थानाप्रती. एरी परी अट्टहास्य पाहुणे अंतपुराप्रती संचार करता पै झाला. मग माये बहिणी कन्या समान सकळ दोष विबोध करून एरीकडे उभयजन मार्गाप्रती गमताती. परिकृश शरीरी भर्तरीनाथ अशक्तपद देवनी ठेवी कंठे नापत. मग व्यान अस्त्र भस्मची मुठीत स्थापिता झाला गोरक्ष. मग ते भस्मचर्तिता भाळी झडून गेली अशक्त काजळी. मग क्षणपाती लागता डोळी गिरनार परुती पोचला. तो जाता देखे अत्रिनंदन पायी लोटले उभयजन. मग माये उभयंता कवळून वदन इंदू कुरवाळी. म्हणे वत्सा गोरक्षनाथा भर्तरी करता शिनविले तू ते. ऐसे म्हणून कुरवाळीत वारंवार मुखाते. त्याच प्रकरणी मोहस्थिती राया भर्तरी ते संपादित. म्हणे वत्साश्रम भोवती आणले येथे मम वत्से. असो स्थिती वृत्ती धृती सकळा एकमेकाते घोटाळा निवेदिल चित्त संचेला तोषा प्रती तरी वर्तील. असो आता दृष्ट लक्षण पुढील अध्यायी सांगेल धुंडी नंदन मालू नरहरी कृपे करून संत गणी मिरविला. स्वस्ति श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमगर सदा परिसुत भावुक चतुर नवविशती अध्याय गोडा पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.